रात्रीचे 3चे ठोके पडले आणि आईच्या किंचाळण्याच्या आवाजाने मी खळबळून जागे झाले. आई जी माझ्या शेजारी शांत झोपलेली होती ती अचानक तिच्या गळ्यावर हात ठेवून तळमळायला लागली. तिचं विव्हळणं, ओरडणं नुसत्या वेदनांनी भरलेलं नव्हतं, तर त्यात एक जीवघेणी भीती होती. आई, आई! मी तिला उठवण्याचा प्रयत्न केला. शेजारीच ठेवलेला पाण्याचा ग्लास घेऊन मी तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडलं, पण काहीच फरक पडत नव्हता. ती तशीच गळ्यावर हात पकडून धडपडत होती. सोड मला, सोड असे किंचाळत ती विव्हळत होती. मला तिची अवस्था पाहून खूप दया येत होती, पण मी हतबल होते. गेल्या 2 महिन्यांपासून ती खूप आजारी होती. सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले होते, पण कशाचेही निदान लागत नव्हते. आणि आता गेल्या 3 दिवसांपासून तर हा नवीनच प्रकार सुरू झाला होता. रोज रात्री बरोबर 3 वाजता ती गळ्याला हात पकडून ओरडत राहायची. तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडल्यावर बऱ्याच वेळाने ती जागी झाली आणि कन्नत म्हणाली, श्रेया, आज ती परत आली. मी तिला समजावण्याचा प्रयत्न केला, आई, ते फक्त एक भयानक स्वप्न असतं, तू पटकन जागी का नाही होत? आईच्या डोळ्यात भीतीचा एक थरार होता. अगं श्रेया, हे माझं स्वप्न नाहीये. खिडकीतून एक बाई येते, एकदम भयानक आहे ती. तिचे डोळे, डोळ्यांच्या जागी काहीच नाहीये, फक्त खोलगट खोबण्या आहेत, दात सुळ्यांसारखे बाहेर आले आहेत. तिचे हात एखाद्या चेटकिनीसारखे मोठे आणि लांब आहेत. ती खिडकीतून चढून येते आणि रोज माझ्या अंगावर बसून माझा गळा दाबून मला मारण्याचा प्रयत्न करते. मी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या डोळ्यातील ती भीती पाहून माझ्याही काळजात धस्स झालं. आई, आपण चांगल्या सायकॅट्रिस्टला दाखवूया. अशक्तपणामुळे तुला भास होत असावेत. मी तर इथे तुझ्या शेजारीच बसलेली असते, कोणीच नसतं. आई यावर शांत झाली आणि बऱ्याच वेळाने तिला झोप लागली. पण मी मात्र पहाटेपर्यंत विचार करत बसले. पहाटेच मी कीर्तीला फोन केला. मला असह्य होत चाललंय ग, एकतर आईचं आजारपण आणि आम्ही दोघीच घरात. 3 दिवसांपासून रोज रात्री 3 वाजता ती माझा गळा धरलाय म्हणून ओरडते. मला काहीच कळत नाहीये काय करावं. तू येतेस का? कोण गळा धरते पण? कीर्तीने काळजीनं विचारलं. ती काहीतरी बरळते. कोणी नाही ग, भास होतात, श्रेया म्हणाली.
ठीक आहे श्रेया, मी आजच निघते, काळजी नको करूस. आपण आत्याला चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन जाऊ. कीर्तीच्या बोलण्याने मला धीर आला. संध्याकाळ झाली आणि कीर्ती आली. तिच्या येण्याने आईच्या चेहऱ्यावर हास्य परत आलं होतं. आम्ही तिघींनी एकत्र जेवण केलं आणि जुन्या आठवणींमध्ये रमून गेलो. आईला औषधांमुळे लवकर झोप लागली. आम्ही दोघी मात्र गप्पा मारत जागे राहिलो. मी तिला मागच्या 2 महिन्याच्या घटना सांगत होते, पण मी फक्त आईच्या आजारपणाबद्दल सांगितलं, त्या भासाबद्दल नाही. ती मला धीर देत होती. रात्री 11 साडेअकरा झाले आणि ती जांभया द्यायला लागली. काय ग कीर्ती, झोप येते का? मी तिला विचारलं. हो ग, प्रवास झाला ना म्हणून, ती म्हणाली आणि लगेच झोपली. मी मात्र जागीच होते. मला झोप कुठे येणार होती? आज 3 वाजताही तोच तमाशा होणार होता हे मला माहीत होतं. फक्त कीर्ती जास्त घाबरून जाऊ नये असं मला वाटत होतं. म्हणून मी आईला नक्की काय दिसते ते तिला नाही सांगितलं. हळूहळू काटा 2:45 पर्यंत आला आणि माझ्या मनात धडधड सुरू झाली. माझ्या अस्वस्थतेमुळे कीर्तीसुद्धा उठली. काय झालं ग, झोप येत नाही का? तिने मला विचारलं. काही नाही ग, 3 वाजणार आहेत ना म्हणून भीती वाटते. कीर्ती उठून माझ्याजवळ येऊन बसली. श्रेया, अगं तू एवढी काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत जागी राहते, काहीही होणार नाही. आज कीर्ती सोबत होती म्हणून मला बऱ्यापैकी धीर आला. 3 वाजायला 5 मिनिटे कमी होते, मग 2 मिनिटे कमी झाली. माझी नजर एकदा घड्याळाकडे आणि एकदा आईकडे जात होती. वेळेचा काटा 3 वाजण्याच्या अगदी जवळ येत होता. घड्याळाच्या काट्यांचा टिकटिक आवाजही त्या भयान शांततेत खूप मोठा वाटत होता. माझ्या डोक्यातील विचार आणि हृदयाची धडधड दोन्ही वाढत होती. माझ्या मनात एकच विचार होता, ही शांतता फक्त वादळापूर्वीची शांतता आहे का? अचानक मला काहीतरी खरवडल्यासारखा आवाज आला. तो आवाज माझ्या खिडकीच्या दिशेने येत होता. मी डोळे उघडून आईकडे पाहिले. ती शांत झोपलेली होती, पण कीर्ती जागेवरून उठून खिडकीकडे पाहत होती. तिच्या डोळ्यातील भीती पाहून माझ्या अंगावर सरकन काटा आला. तिचे संपूर्ण शरीर भीतीने थरथर कापत होते. तिचा चेहरा पूर्ण पांढरा पडला होता. कीर्ती, काय झालं? मी तिला हलवलं, पण ती काहीच बोलली नाही. फक्त थरथरत्या हाताने खिडकीच्या दिशेने बोट दाखवत होती. अचानक तिची दातखिळी बसल्यासारखी झाली. तिचे डोळे मोठे झाले आणि ती हळूहळू आईकडे बघायला लागली. तिच्या डोळ्यातील भीती पाहून माझाही धीर सुटला.
आणि त्याच क्षणी आई परत गळ्यावर हात ठेवून ओरडायला लागली, सोड मला, सोड. आईचे विवळणे चालू झाले. मला त्या दरम्यान आईच्या चेहऱ्यावर पाणी मारून तिला उठवण्याचेही भान राहिले नाही. कीर्ती नकशिकात हादरून गेली होती, थरथर कापत होती. आईपेक्षा जास्त वाईट अवस्था कीर्तीची झाली होती. मी मात्र सुन्नपणे त्या दोघींकडे बघत होते. हिला सावरू की तिला, मला काहीच कळत नव्हतं. मी कीर्तीला हलवलं. कीर्ती, कीर्ती, काय झालंय तुला? ती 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 फक्त एवढंच बोलली आणि भोवळ येऊन पडली. आई तिकडे आरडाओरडा करतच होती, गळ्यावर हात ठेवून. मी पाण्याचा ग्लास घेतला आणि दोघींच्याही चेहऱ्यावर पाणी मारलं. आई कशीबशी उठली आणि श्वास गोळा करत होती. कीर्ती मात्र गाढ बेशुद्ध पडली होती. मी बराच वेळ प्रयत्न करून तिला उठवलं. आईसाठी मी रात्रीचा सरबत करून उशाशी ठेवून द्यायचे. उठल्यावर ती घाबरून जायची, म्हणून शक्तीसाठी तिला ते द्यायला. पण आज मी कीर्तीलाही सरबत दिलं. कीर्तीने एका घोटात तो ग्लास रिकामा केला आणि थरथरत माझ्याकडे बघत राहिली. मी कीर्तीला म्हटलं, अगं काय झालं तुला? तू बेशुद्ध का पडलीस? कीर्ती इतकी विचित्र बोलली की ऐकून मला खरं तर तिचा रागच आला. तिचा थरकाप अजूनही थांबलेला नव्हता. प्रत्येक शब्द उच्चारताना ती कापत होती. खिडकीतून एक विचित्र, भयानक मोठ्या आणि लांब बोटाची बाई आतमध्ये चढली. तिचा चेहरा भयानक होता. ती हळूहळू येऊन आत्याच्या अंगावर बसली आणि ती आत्याचा गळा दाबण्याचा प्रयत्न करत होती. मला असं दिसलं. मी कीर्तीकडे विचित्र नजरेने पाहिलं. तू वेडी झाली आहेस का? असं कसं शक्य आहे? आणि अशी जर कोणती बाई असती तर ती मलाही दिसली असती ना? कीर्तीची बोबडी वळली होती. तिला कसं मला समजावून सांगावं हेच कळत नव्हतं. मी मात्र डोक्याला हात लावून बसले होते. हे नक्की काय चाललं होतं हे मला काहीच कळायला मार्ग नव्हता. काही वेळाने कीर्तीला खूप ताप भरला. इतका जास्त ताप भरला की मला तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. डॉक्टर बराच प्रयत्न करत होते, पण तिचा ताप काही केल्या कमी होत नव्हता. तो 104 डिग्रीपर्यंत पोहोचला होता. मला शेवटी मामांना तातडीने बोलावून घ्यावं लागलं. मामा तिच्या जवळच थांबले तेव्हा मला कुठं बरं वाटलं. मामा, मला तर काही कळायला मार्ग नाहीये की हे सगळं काय होत आहे. माझा आवाज थरथरत होता. डोळ्यात भीती आणि हतबलता स्पष्ट दिसत होती. मी कीर्तीला मदतीसाठी बोलावलं होतं आणि ती बोलली की खिडकीतून एक बाई येते आणि त्या बाईचं चिटकिणीसारखं वर्णन केलं.
ती म्हणे माझ्या आईच्या अंगावर बसून तिचा गळा दाबते. मला पहिलं वाटलं की आईला भास होत असावा आणि मी कीर्तीला नक्की काय होतंय हे सांगितलंही नव्हतं. मग तिला जर काही माहीतच नव्हतं तर तिला असा भास कसा होईल? म्हणजे आईच्या बोलण्यात आणि तिच्या बोलण्यात इतकं साम्य कसं असू शकतं? मामा गंभीर होऊन विचारात पडला. त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. त्याने लांब श्वास घेऊन मान खाली घातली. हे बघ बेटा, हे डॉक्टरांच्या हाताचं दुखणं राहिलेलं नाहीये. आपण एक काम करू, आपल्या इथल्या गावाचा जो भगत आहे त्याच्याकडे जाऊया आणि त्याला सगळं विचारूया. मी मामाकडे पाहिलं. माझ्या डोळ्यात एक आशेचा किरण दिसत होता. मामा, मला तर आता तुमचाच आधार आहे. तुम्ही जसं म्हणाल तसं. आम्ही दोघेही आता त्या भक्ताकडे आलो होतो. तिथे समोर यज्ञकुंड पेटवला होता आणि त्यातून निघणाऱ्या धुराचा वास वातावरणात पसरला होता. भगत डोळे मिटून त्याच्यामध्ये मंत्र पुटपुटत होता. त्याचे कपडे काळ्या रंगाचे होते आणि त्याच्या गळ्यात नरमुंडाची माळ होती. त्याच्या डोळ्यात एक गूढ आणि भयावह चमक होती. त्याच्या हातात कसली तरी राख होती. त्याने ती राख आगीत टाकली आणि मोठा भडका झाला. आगीचा तो लाल पिवळा जाळ हवेत उंच उडाला. भगत आता डोळे मोठे करून त्या आगीकडे बघत होता. मारणक्रिया, मारणक्रिया केली आहे तुझ्या आईवर कोणीतरी. काय मारणक्रिया? माझ्या डोळ्यात भीती होती आणि आवाज भीतीने दबलेला होता. भगतचा आवाज गंभीर झाला. हो, मारणक्रिया म्हणजे एखाद्याला मंत्रतंत्राच्या सहाय्याने मारण्याचा प्रयत्न करणे. तुमच्या घरात एक भिंत आहे, नवीनच बांधलेली आणि पूर्ण पांढऱ्या रंगाची आहे ना? हो आहे, पण तुम्हाला कसं कळलं? मी आश्चर्याने म्हणाली. माझा आवाज अजूनही भीतीने भरलेला होता. त्याचा इथं प्रश्न नाहीये, ती भिंत तुम्हाला पाडायला लागेल, भगत म्हणाला. का बरं, काय झालंय? मामांनी काळजीनं विचारलं. कोणीतरी तुमच्याच घरचं, तुमचे नातेवाईक यांनी तुमच्या आईवर मारणक्रिया केली आहे, भगतने सांगितलं. काय सांगता? मामाचा चेहरा पांढरा पडला. तुम्हाला लवकरात लवकर ती भिंत पाडावी लागेल, भगत म्हणाला. मी मामाकडे पाहिलं. मामाच्या चेहऱ्यावर एक भयानक सत्य समोर आल्याचा धक्का होता. हो, आम्ही करतो, मामांनी थरथरत्या आवाजात सांगितलं. मामा उठले आणि दुसऱ्याच दिवशी गवंडी लोकांना बोलावून अंगणातील ती भिंत पाडण्यात आली. भिंत पाडल्यावर आतून एक लाल रंगाची पोटली निघाली. ती पोटली कुजलेल्या मातीच्या वासाने भरलेली होती. मला आधी तर त्या भगतावर विश्वास नव्हता, पण ही घटना पाहून माझ्या डोळ्यावरचा पडदा दूर झाला. मामांनी लगेच भक्ताला फोन केला. इथे एक लाल रंगाच्या पोटलीमध्ये काहीतरी आहे. भगतने ती पोटली उचलून आणायला सांगितली. मामांनी तसंच केलं. भगतने सांगितले की ही मारणक्रिया उलटवायची असेल तर मी उलटवून देतो, पण ही ज्यांनी कुणी केलं आहे हे त्यांच्यावरच उलटलं जाईल आणि तुम्हाला आज रात्रीपासून 21 वेळा हनुमान चालिसा म्हणायची आहे. भगतच्या बोलण्यात एक गांभीर्य होतं. हे म्हणत असताना तुम्हाला बरेचसे भास होतील. भगत म्हणाला, तुमच्या आईच्या विव्हळण्यासारखे आवाज येतील, घरात वस्तू पडल्याचे आवाज येतील, तुम्हाला कोणीतरी बोलावल्याचा भास होईल, पण त्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं नाही, नाहीतर तुमचा जीव धोक्यात येऊ शकतो. लक्षात ठेवा, हे सगळे भास असतील, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आम्ही हो म्हणून तिथून घरी आलो. जेव्हा त्या भिंतीमधून ती लाल रंगाची पोटली निघाली तेव्हा मला पूर्ण विश्वास झाला. मी मामांना म्हटले, मामा ही भिंत बांधताना आई, मी आणि बाबा आम्ही तिघेही घरी नव्हतो. फक्त शेवटचंच काम राहिलेलं होतं. तेव्हा काका काकूंना लक्ष ठेवायला सांगितलं होतं. मामांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि गंभीर आवाजात म्हणाले, हे बघ बाळा, आता कोणावरही विश्वास ठेवता येत नाही, असं जग झालेलं आहे. तुझ्या बाबांचं सगळं छान चालू होतं, त्यांचा व्यवसाय चांगला वाढला होता. जळणारे लोक काही कमी नसतात बाळा. मला खूप वाईट वाटलं, पण हा आमचा फक्त अंदाज होता. मी मामाला म्हणाले, मामा काही पण असू द्या, बाबा पण असेच आजारी पडून कूळ पद्धतीने गेले आणि आता आईसोबतही तसंच होत आहे. मला आईला कसंही करून वाचवायचे आहे, त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. मला कळले आहे की आमच्या पूर्ण कुटुंबाला संपवण्याचा हा डाव आहे, यात काही शंका नाही की आई गेल्यानंतर मलाही असेच व्हायला लागेल. मामाने धीर देत म्हटलं, हो बाळा, आपण पूर्ण प्रयत्न करायचा. त्या रात्री मग मामा आणि मी तयारी केली. आई गोळ्या औषध घेऊन झोपली होती. आम्ही रात्री 12 पासूनच हनुमान चालिसा म्हणत होतो, पण जसजसे 2:45 वाजायला लागले तसे आमच्या दोघांच्याही अंगावर भीतीने लहर गेली. कीर्तीला ती चेटकीण खिडकीतून येताना दिसली होती आणि आम्हालाही दिसण्याची शक्यता दाट होती. हनुमान चालिसा आम्ही म्हणतच होतो. 3ला 1 मिनिट कमी होता आणि अचानक दारं खिडक्या बाहेरून खळखळू लागल्या. आम्ही एकमेकांचा हात घट्ट पकडला. आमचा आवाज आता कापायला लागला, पण तरीही आम्ही हनुमान चालिसा म्हणतच राहिलो.
आता दरवाजावर थाप पडत होती, पण आम्ही लक्ष देत नव्हतो किंवा तसा तरी प्रयत्न करत होतो. आम्हाला वाटलं की आम्हाला ती खिडकीतून येणारी चेटकीण दिसेल, पण एक विचित्रच प्रकार घडला. दाराच्या बाहेरून कीर्तीचा आवाज आला, बाबा बाबा दरवाजा उघडा. मामांनी दचकून पाहिलं. मी मामांचा हात दाबला आणि हनुमान चालिसा म्हणत राहिले. डोळ्यांनीच मी त्यांना इशारा दिला, नाही नाही मामा. मामा अजूनही हनुमान चालिसा म्हणत होते. परत बाहेरून आवाज आला, बाबा बाबा मला वाचवा. मामांचे काळीज बसत होते. मला शंका आली म्हणून मी हनुमान चालिसा म्हणता म्हणताच मामीला फोन लावला, जो हॉस्पिटलमध्ये कीर्तीसोबत बसलेली होती. मी काही बोलू शकत नव्हते, पण मी फक्त स्पीकरवर फोन ठेवला आणि मामांना इशारा केला. मामा अजूनही दरवाजाकडेच बघत होते आणि अचानक दरवाजा उघडला गेला. समोर चेहऱ्यावर रक्त लागलेली आणि प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत कीर्ती उभी होती. तिचे केस विस्कटलेले होते आणि ती थरथर कापत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या तोंडातून फक्त घाबरलेला आवाज निघत होता. मामा तिला पाहून माझा हात सोडू लागले. मी त्यांचा हात घट्ट धरून ठेवला. इकडे मामीने फोन उचलला. मामीला फक्त हनुमान चालिसाच ऐकू येत होती. मामी तिकडून विचारत होती, काय ग, काय झालं, बोल ना. पण मी हनुमान चालिसा थांबू शकत नव्हते. मामाने हनुमान चालिसा म्हणायचं केव्हाच थांबवलं होतं आणि ते कीर्तीकडे धावण्यासाठी आतुर होत होते. जणू त्यांना कसली तरी भुरळ पडली होती. अगं काय झालं, बोल ना, बोलत का नाहीस? मामी फोनमधून बोलत होत्या. तेवढ्या त्यांना तिकडून कीर्तीचा आवाज फोनमधून आला आणि त्या म्हणाल्या, अगं श्रेया, कीर्ती तर माझ्यासमोर इथे झोपलेली आहे. झोप लागली तिला आताच, आणि तुमच्याकडून कीर्तीचा आवाज कसा येतोय? मामांनी जेव्हा ते ऐकलं तेव्हा त्यांनी माझ्या हातांना झटका देणं थांबवलं, नाहीतर ते एका धक्क्यात माझा हात झटकून बाहेर पळणार होते. ते आश्चर्याने मोबाईलकडे बघत राहिले. मी मामांचा हात दाबला आणि त्यांना खूण केली, हनुमान चालिसा चालू ठेवा. त्यांनी हनुमान चालिसा चालू ठेवली आणि समोर असलेली ती कीर्ती आता रागाने आमच्याकडे बघायला लागली. ती बघता बघता हळूहळू भिंतीवर चढली. तिच्या डोळ्यात राग दिसत होता आणि ती मोठ्याने हसत होती. आम्ही भीतीने गळून जात होतो. मामांनी मला डोळे बंद करायचा इशारा केला. मी डोळे बंद केले आणि आम्ही हनुमान चालिसा म्हणत राहिलो.
जशी येईल तसा हनुमान चालिसा म्हणत राहिलो आणि जशी आम्ही 3 वाजल्यापासून 21 वेळा हनुमान चालिसा पूर्ण केली तसं सगळं काही शांत झालं. आईला अजूनही गाढ झोप लागली होती. ही पहिली रात्र होती जेव्हा आई शांतपणे झोपली होती आणि ती चेटकीण तिला स्पर्श करू शकली नाही. सगळं काही शांत झालं होतं आणि शेवटी आमच्या या भयानक संकटातून मुक्तता झाली होती. आई त्या दिवसानंतर आठवडाभरातच पूर्णतः बरी झाली. मी खूप खुश होते. काही दिवसानंतर मला असं समजलं की माझ्या काकूलासुद्धा माझ्या आईसारखाच त्रास व्हायला लागला होता. मी त्यांना भेटायला गेले तेव्हा त्यांची अवस्था खूप वाईट होती, अगदी तशीच जशी माझ्या आईची होती. मला दया आली, पण पुढच्या क्षणी मला राग पण खूप आला. कारण कोणावर जळावं तर एवढे की दुसऱ्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करावा. या दोघांनी माझ्या वडिलांचा जीव घेतला आहे आणि आईचा जीव घेण्याचा प्रयत्न करत होते. म्हणून मला नंतर वाटलं की देव जे करतो ते योग्यच करतो. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.